नमस्कार, MahaMTVमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी chandrashekhar nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर अविनाश सूर्यवंशी व्हिडिओग्राफर आहेत. कालच एक मालदीव्सवरती मी व्हिडिओ केला आणि त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की मालदीव्सनी जे काही बाष्कळपणा केलेला आहे, मालदीव्सचे राष्ट्राध्यक्ष mohamed muizzu आणि त्यांचे 3 मंत्री या अत्यंत बाष्कळ आणि बेजबाबदार विधानं केली आहेत त्यांनी, त्याचा परिणाम काय होईल यावरती काल आपण बोललेलोच आहोत. मला तो परिणाम तर तसा होतच चाललेला आहे. आता अशा आंतरराष्ट्रीय माध्यमातून बातम्या येत आहेत की बहुतेक लवकरच mohamed muizzu जे आत्ता भीक मागायला चीनमध्ये गेलेले आहेत आणि जे चीनचे घनिष्ठ मित्र आहेत मालदीव्सचे राष्ट्राध्यक्ष, त्यांची खुर्ची राहील की जाईल याची आता चिंता पडलेली आहे. परंतु हे कसं झालं याच्यावरती मला आपलं लक्ष वेधायचं आहे. एक उर्दू शायरची काहीतरी शायरी होती, ती थोडीशी बदलून मी असं म्हणतो, खींचो न कमान न तलवार निकालो, दुश्मन को हराना है बस एक फोटोशूट कराओ. आता ही इतक्या अभिनव पद्धतीची डिप्लोमेसी भारताचे पंतप्रधान narendra modi यांनी केली की सगळ्या जगानेच त्यावरनं आता धडे घ्यावे अशी परिस्थिती आलेली आहे. आज आपण काय पाहतोय की राष्ट्राराष्ट्रांमधले जे काही संबंध बिघडतात किंवा जे भांडणं असतात ती सोडवण्याकरता चक्क लढाईचे मार्ग अवलंबिले आहेत. गेली 2 वर्ष रशिया आणि युक्रेनची लढाई चालू आहे. अजून लढाईतनं कोण राष्ट्र जिंकतंय कोण हारतंय काहीही कळत नाही आहे. खूप करोडो डॉलर्स आणि रुबल्सचा चोराडा झालेला आहे, हजारो माणसं मेलेली आहेत. युक्रेनसारखा देश तर पूर्ण बर्बाद झालेला आहे, रशियाची अर्थव्यवस्थासुद्धा डामडोल झालेली आहे, परंतु अजून कुठलाही निर्णय दृष्टीपथात नाही. इस्रायल हमास लढाई आपण घ्या, 3 महिने झाले आता ती लढाई व्हायला, ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर 2 महिने झाले, परंतु तिथेसुद्धा आपण बघतोय की काही अजून तिथनं निर्णय लागत नाही आहे. आणि इथे भारत आणि maldives यांच्यामध्ये वाद निर्माण झाला. मालदीव्सच्या सरकार, जे नवीन सरकार आलं मोहम्मद मुइज्जूचं, तो चीनचा मित्र होता, त्यामुळे चीनने सांगितल्याप्रमाणे त्यांनी वागायला सुरुवात केली आणि भारतावरती नाहक आणि निष्कारण टीका केली, Narendra मोदींवरती प्रत्यक्ष टीका केली. मोदींनी काय केलं, narendra modi फक्त लक्षद्वीपला गेले आणि तिथे एक फोटोशूट केलं, त्यांनी स्नॉर्केलिंग करून दाखवलं. 70च्या पुढचे आपले पंतप्रधान स्वतः स्नॉर्केलिंग करतात, नंतर येऊन सांगतात की हे किती चांगलं आहे. मोदी हा एक वैश्विक ब्रँड झालेला आहे, आपल्याला माहीतच आहे. त्यामुळे काहीही न करता संपूर्ण जगातनं लक्षद्वीपवरती लक्ष केंद्रित झालं आणि मालदीव्सच्या निषेध सगळीकडनं सुरू झाला. भारतामध्ये तर देशभक्तीला अप्रतिम असं उधाण आलेलं आहे आणि फिल्म स्टार्स घ्या, क्रिकेटपटू घ्या, सामान्य माणसं घ्या, ट्रॅव्हल कंपन्या घ्या, या सगळ्यांनी leave Maldives, out with Maldives, मालदीव्जला काढून टाका, मालदीव्जला जाऊ नका, मालदीव्जला आपल्या ट्रिपला जाऊ नका, या प्रकारच्या मोहिमा उत्स्फूर्तपणे सुरू झालेल्या आहेत. लक्षात ठेवा, याच्यात सरकारने काहीही केलेलं नाही आहे. एकही म्हणजे नरेंद्र मोदींनी तर लक्षद्वीपला गेल्यानंतर आपल्या फोटोशूटमध्ये maldives या देशाचं नाव देखील घेतलेलं नाही आहे, परंतु मालदीव्जला मात्र आता घाम फुटलेला आहे. त्याची कारणं अगदी जगजाहीर आहेत. एक म्हणजे तो देश संपूर्णपणे पर्यटनावर अवलंबून आहे. दुसरं, त्या देशाच्या ज्या इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट आहे त्यातल्या बहुतेक 99% गोष्टी भारत त्यांना पुरवतो. अनेक गोष्टी भारताने मालदीव्जला पुरवलेल्या आहेत. maldives जेव्हा जेव्हा संकटात सापडला, अगदी 98 साली मोहम्मद गयूम त्यांना कैदेत जाण्याची वेळ आली होती, तेव्हा भारताने आपले पॅराट्रुपर्स पाठवून त्यांना सोडवलं. नंतर 2004मध्ये त्सुनामी आली, मालदीव्जची सबंध अर्थव्यवस्था आणि मालदीव्जच्या सगळ्या झोपड्या, झोपड्या म्हणजे त्या टुरिस्ट हट्स वगैरे त्या सगळ्या नष्ट झालेल्या होत्या. पुन्हा भारताने ते उभारून दिलं, त्यांना मदत केली. वेळोवेळी भारत अशी त्यांना मदत करतोय. हे होईपर्यंत कोविडचं संकट कोसळलं, तेव्हासुद्धा भारताने त्यांना एका थोर आणि मोठ्या शेजाऱ्याप्रमाणे त्यांना मदत केली आणि लशी पुरवल्या. हे सगळं घडत असताना चीन कुठे होता? कुठेही नव्हता. परंतु अत्यंत कृतघ्न वागणूक करणारे जे मोहम्मद मुइज्जू आणि त्यांची पार्टी आहे, out with India, India out या प्रकारची एक कॅम्पेन त्यांनी चालवली आणि स्वतःला निवडून आणलं. ते निवडूनसुद्धा फक्त 6% मतं त्यांना जास्त मिळालेली आहेत. त्यांना 54% मिळालेत आणि दुसऱ्यांना 46% मिळाले. 4% 50च्या वरती त्यांना मतं मिळाले, त्यांनी ते निवडून आले. आणि आता परिस्थिती काय झाली आहे? आता सगळ्या मालदीव्जमध्येच एक प्रकारचा पब्लिक ओपिनियन बदललेला आहे आणि मोहम्मद मोइजूच्या मूर्खपणामुळे त्यांनीच जावं अशा प्रकारची आता मोहिमा सुरू झाली आहे. आपल्याला माहिती आहे की त्यांचे जे 3 मंत्री होते, मालशा शरीफ, मरियम शिवना या बाई आणि अब्दुल्ला महजूम, या तिघांनी भारताबद्दल आणि विशेषतः नरेंद्र मोदींबद्दल बेजबाबदार आणि अशी विधानं केली होती. त्या विधानांबद्दल मालदीव्सच्या सरकारने त्यांना हाकलून दिलेलं आहे, मंत्रिमंडळातनं त्यांना हाकलून दिलेलं आहे. आणि भारताच्या इकडे नागदुऱ्या काढणं सुरू आहे की प्लीज आमचे लोक असे वागले, त्यांनी सोशल मीडियावर काय म्हटलं ते काही maldives सरकारचं म्हणणं नाही आहे, तुम्ही माफ करा. मालदीव्सची जी टूर ऑपरेटर संस्था आहे, माटाटो, maldives एअर ट्रान्सपोर्ट टूर्स ऑपरेटर्सची जी संस्था आहे, त्या लोकांनी येऊन भारताचे पाय धरलेत की तुम्ही प्लीज आम्हाला तुमच्या टूर ऑपरेशन्सच्या प्लॅनमधनं बाहेर काढू नका. कारण is my ट्रिपसारखी कंपनी असो किंवा इतर काही कंपन्यांनी असो, त्यांनी मालदीव्सची सगळी रिझर्वेशन्सच बंद करून टाकली आहेत. बरं, भारतातनं जवळजवळ 2 लाख टुरिस्ट मालदीव्समधनं जातात. त्याचं कारण असं आहे की maldives हे भारताच्या कोचीन बंदरापासून फक्त 700 किलोमीटर दूर आहे आणि भारताचाच जो भाग आहे लक्षद्वीप, तिथून तर ते फक्त 500 किलोमीटरच दूर आहे. म्हणजे भारताला अतिशय जवळ आहे. भारतीय लोकांना टूर समुद्र, बीच आणि कोरल आयलंड या सगळ्या ट्रिप करायच्या असल्या तर maldives हे एक चांगलं पर्यायी ठिकाण आहे. पण तेवढंच एक ठिकाण आहे आपल्याला असं नाही. मी म्हटलं असं लक्षद्वीप, मिनिकॉय ही ठिकाणं आहेत, नंतर अंदमानला कोरल आहे, त्यामुळे भारतातच जायलासुद्धा आपल्याला अनेक ठिकाणं आहेत. तरी भारतीय लोकं मालदीवला जात होते, परंतु आता भारतीय लोकांनी मालदीवचं नावच टाकायचं ठरवलं आहे. आणि ज्या देशाची सगळी अर्थव्यवस्था फक्त टुरिझमवरती चालते त्या देशाचे तर प्राणकंठाशी आलेले आहेत. चीनकडे गेलेत भीक मागायला. असं काय वाटतं तुम्हाला की चीनी लोकं टुरिस्ट पाठवतील तुमच्या इथे? चीनपासनं maldives, चीनच्या हाँगकाँग बंदरापासनं maldives 5000 किलोमीटर लांब आहे. बरं, चीनी लोकांना टुरिस्ट म्हणून जर कोरलमध्ये जायचं असलं तर त्यांना फिलिपाईन्सचं ऑप्शन आहे, इंडोनेशियाचं ऑप्शन आहे, अगदी जवळ आहे ती सगळी ऑप्शन. कोरियामध्ये सुद्धा कोरल चांगलं आहे. त्यामुळे चीनी लोकं मलेशियाला जाऊ शकतात. मलेशियाच्या दक्षिणेला जो सगळा समुद्र आहे तिथे अप्रतिम कोरल पसरलेला आहे आणि तिथे त्यांना जाता येईल. तर ते कशाला मालदीव्सपर्यंत येतील? म्हणजे ते टुरिस्ट यायचे नाही. बरं, एक लक्षात ठेवा, चीनी टुरिस्ट जर मालदीवमध्ये आले तर ते बरोबर जसं म्हणतात ना buy one get one free, तसं बरोबर ते करोनासुद्धा घेऊन येणार आहेत. कारण चीनमध्ये सध्या नवीन प्रकारच्या करोनाने थैमान घातलं आहे. परवडणार आहे मालदीवला, कारण चीन तुम्हाला करोना देऊ शकतो परंतु चीन तुम्हाला लशी देऊ शकत नाही. पुन्हा भारतापुढेच तोंड वेंगाडायचं आहे. पण आता भारत काही तितक्या सहजी त्यांना मदत करेल असं नाही, त्यांच्या इथे लक्षात आलेलं आहे. त्यामुळे मालदीव्सच्या विरोधी पक्षांचं एक संगनमत झालेलं आहे आणि त्यांनी आता ठरवलं आहे की सत्ताधारी पक्षातले काही खासदार जर त्यांच्याकडे आले, 6 खासदार मला वाटतं त्यांना फक्त पाहिजेत, ते आले तर मोहम्मद मुइझू चीनला गेलेले असतानाच त्यांना तिथनं हाकलून देण्यात येईल आणि तुम्ही बघाल की मालदीवमध्ये सत्तापालट झालेला असेल. ही जी काही विलक्षण चाल नरेंद्र मोदींनी खेळली आहे याला म्हणजे तोडच नाही आहे दुसरी. सगळ्या जगाने या चालीपासून धडे घ्यावे अशी ही परिस्थिती झालेली आहे की एकही बंदूक वापरली नाही, आपली सैन्य वापरले नाही, नेव्ही वापरली नाही, एअरफोर्स वापरला नाही, आपले पैसेसुद्धा ह्याच्यात लावलेले नाही. नुसतं जाऊन काय केलं तर लक्षद्वीपला जाऊन फोटोशूट केलं आणि दाखवून दिलं की लक्षद्वीपला अप्रतिम टुरिझम तुम्हाला करता येईल, तुम्हाला इतर ठिकाणी जायची गरज काय. इथे सुद्धा इतर ठिकाणी म्हणले, मालदीव्सचं नावसुद्धा घेतलं नाही, गरजच नव्हती. समजने वाले को इशारा काफी आहे. आणि आता मात्र maldives सरकारची पाचावर धारण बसलेली आहे. तऱ्हेतऱ्हेच्या पद्धतीने भारतीय लोकांचं आणि भारतीय सरकारचं मन वळवण्याचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. कारण भारतीय लोकांनी असलेल्या टूरसुद्धा कॅन्सल केल्या. तिथली जी हॉटेल्स आहेत <clears throat> त्या हॉटेलवाल्यांनासुद्धा लक्षात आलेलं आहे की भारताशी जर पंगा घेतला तर आपल्याला इथे धंदाच करता यायचा नाही. धंदा करणार कोणाच्या जवळ, टुरिस्टही यायचे नाहीत आणि बाकी जी मदत लागते. आता एक तुम्हाला सांगतो की अनेक वर्षापूर्वी जेव्हा मालदीव्सची तुम्हाला सांगितलं होतं, maldives बेटाची उंची ही फक्त 4 फूट आहे, 4 फूट ते 6 फूट उंची आहे समुद्रसपाटीपासून. सुनामी आली तेव्हा ते सगळं बेट बुडून गेलं होतं आणि ग्लोबल वॉर्मिंग जर असंच चालू राहिलं तर येत्या 50-60 वर्षामध्ये maldives होत्याचं नव्हतं होऊन जाईल. पहिला देश जो ग्लोबल वॉर्मिंगमध्ये बुडेल तो maldives असणार आहे.
म्हणून त्यांनी काय केलं की आपल्याकडे खूप टुरिझमचं उत्पन्न येतं, त्या उत्पन्नातनं आपण कुठेतरी जमीन विकत घेऊया आणि राहायला जाऊया. कोणीतरी शहाण्याने सांगितलं आपण फिलिस्तीनमध्ये राहायला जाऊया. मग दुसऱ्याने त्यांना सांगितलं डोकं फिरलं आहे का, म्हणजे ठरवून तुम्हाला फिलिस्तीनमध्ये जाऊन मरायचं आहे का? मग पर्याय काय, तर भारत. मग भारताकडे भीक मागितली की आम्हाला तुमच्यातली थोडीशी जमीन द्या, म्हणजे आम्ही अशी काही परिस्थिती आली तर तुमच्याकडे राहू शकू. आणि मुइज्जू काय करतायत, भारताशी भांडण करतायत. जा आता चीनमध्ये राहायला, चीनमध्ये जाईपर्यंतच तुमचं सगळं पॉप्युलेशन बुडून जाईल. 4.5 ते 5 लाखाची पॉप्युलेशन आहे, इतकं असूनसुद्धा यांना माज केवढा होता बघा. आणि तो माज उतरवण्याचं नरेंद्र मोदींचं जे हत्यार होतं ते फक्त एक फोटोशूट होतं. नुसत्या एका फोटोशूटनी आणि अप्रतिम अशा डिप्लोमसीनी आणि सगळं राष्ट्र तुमच्याबरोबर आहे या भावनेनी, या शक्तीनी समोरच्या देशाची किती तुम्ही वाट लावू शकता याचं हे अप्रतिम उदाहरण आहे. याच्या आधीचं उदाहरण आपल्याला माहितीच आहे की नोटाबंदी केली आणि पाकिस्तानला भिकारी करून सोडलं, फोटोशूट केलं, maldives ला भिकारी करून सोडतील. इथनं काय होतं आहे की संदेश जातोय सगळ्या देशांना की भारताशी पंगा घेऊ नका, भारतविरोधी तुम्ही काही काम केलं तर तुम्हाला होत्याचं नव्हतं करून टाकायला भारत समर्थ आहे. आणि हे करत असताना भारताला बंदूक वापरायला नको, त्यांना एअरफोर्स वापरायला नको, त्यांना नेव्ही वापरायला नको, त्यांना फक्त बुद्धी वापरायची आहे. केवळ बुद्धिबळाच्या जोरावरती narendra modi आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी maldives सारख्या एका देशाचं स्वतंत्र सार्वभौम देश आहे, बाकी लहान असला म्हणून काय झालं, आणि तोंड तर केवढं मोठं, बडबड केवढी मोठी की नरेंद्र मोदींवर टीका करायला हे 3 थर्ड रेट माणसं आणि त्यांचा त्याहून थर्ड रेट प्रेसिडेंट मुइज्जू हा धजावला. आणि आता लक्षात आलं की आपण काय करून बसलो. बरं, चीनने काही त्यांना सपोर्ट केला? चीन त्यांना सपोर्ट करणारच नाही. चीनची गंमत काय आहे की maldives मध्ये करून करून चीन करेल काय? रस्ते बांधायला तिथे जागाच नाही आहे. एक विमानतळापासनं maldives च्या राजधानीपर्यंत 2 किलोमीटरचा ब्रिज बांधल्यानंतर प्रोजेक्ट संपलेला आहे. हॉटेल चीन काढत नाही, कारण चीनला लक्झरी हॉटेल्स बांधता येत नाहीत. चीनची लोकं टुरिझम म्हणून maldives मध्ये येणार नाहीत. म्हणजे maldives ला चीन देईल काय? फार तर मोइज्जूला काहीतरी एक 2-4 लाख डॉलर देईल की तू आपला आरामात राहा, जसं पाकिस्तानच्या राज्यकर्त्यांना ते देत आलेले होते. परंतु आता जनतेच्याही लक्षात आलेलं आहे की मुइज्जू नीट राहील, बाकीच्यांनी खायचं काय? उद्या टुरिझम संपलं तर maldives मध्ये काही म्हणजे काहीही नाही आहे. अन्न इम्पोर्ट कर. अहो, एकदा तर maldives मध्ये त्यांचं जलशुद्धी संयंत्र बंद पडलं नुकत्याच काही वर्षापूर्वी, प्यायला पाणी नव्हतं. भारताने जहाज पाठवून जहाजावरच्या जलशुद्धीकरण यंत्र वापरून, डिसॅलिनेशन प्लांट वापरून maldives ला पाणी पुरवलं. तुम्हाला साधं पाणी प्यायचं असलं तरी भारताकडे यायला लागतं, जा चीनकडे पाणी मागायला. पाणी पाणी करून मरण्याची पाळी येईल, पण चीन पाणी पुरवू शकणार नाही. ही गोष्ट समजायला थोडा वेळ लागतो, परंतु आता maldives च्या लोकांच्या आणि त्यांच्या नेत्यांच्याही लक्षात हे आलेलं आहे की आपण हे काय करून बसलो. हाच धडा नेपाळसुद्धा घेतोय.
तुम्ही लक्षात घ्या, हा एक धडा narendra modi सरकारने दिला आहे, परंतु जे जे चीनवर अवलंबित राष्ट्र आहेत, आफ्रिकेतली कितीतरी राष्ट्र आहेत, सगळ्यांच्या लक्षात आलं आहे की असंगासी संघ म्हणजे मरणाला आमंत्रण. चीनबरोबर तुम्ही मैत्री केली, चीनकडनं एकदा कर्ज घेतलं की तुम्ही बुडूनच जाता. आणि हा संदेश अधोरेखित झाला आहे पंतप्रधान narendra modi अप्रतिम खेळीमुळे. एक फोटोशूट फक्त केला आणि त्यातनं एक आणखीन गोष्ट झाली बरं का. आता लक्षद्वीपची लोकं म्हणायला लागली आहेत की आम्हाला टुरिझम हवं. याच्या आधी लक्षद्वीपचे जे राष्ट्रवादी खासदार होते त्या खासदारांनी सांगितलं होतं की इथे काही बदल होता कामा नये, 97% मुसलमान आमच्या लक्षद्वीपमध्ये आहेत, आम्हाला इथे दारू नको, आम्हाला अमुक नको, आम्हाला तमुक नको, आम्हाला शुक्रवारची सुट्टी हवी, रविवारची सुट्टी नको, असल्या वेगवेगळ्या मागण्या ते करत होते. आणि त्या पार पाडण्याकरता तिथले जे गव्हर्नर होते त्यांच्याशी भांडण करत होते. ते गव्हर्नर narendra modi सरकारनी मुद्दाम तिथे आणले होते की लक्षद्वीपला भारताच्या मुख्य प्रवाहात सामील करायचं. आता त्यांच्या डोक्यात प्रकाश पडलेला आहे की मालदीवची गत ही केली, आपली काय गत होणार. त्यामुळे आता मागे लागलेत की आम्हाला विकास पाहिजे. 1100 कोटी रुपयांचं विकासाचं पॅकेज narendra modi सरकारने ऑलरेडी जाहीर केलेलं आहे. तुम्ही बघाल 2 वर्षामध्ये ताज ग्रुपची 2 प्रचंड 100-100 बेड्सची हॉटेल्स तिथे तयार होणार आहेत, लक्झरी हॉटेल्स तयार होणार आहेत. 50 ते 300 हॉटेल्स व्यावसायिकांच्या तिथे आता उड्या पडायला लागलेल्या आहेत. लोकांची अर्ज येत आहेत की आम्हाला हॉटेल बांधण्याची परमिशन द्या. तुम्ही बघाल एक अप्रतिम टुरिस्ट करता स्वर्ग तयार होईल. भारतीय लोकांना तर जाता येईलच, इतरही देशाच्या लोकांना मालदीवसारख्या फालतू ठिकाणी सोडून भारतात असलेल्या ठिकाणी यायला मिळेल. हा एक मोठा फायदा आहे. किती लांबचा विचार केलेला आहे याच्यातनं हे तुम्ही लक्षात घ्या. कधीकधी तर मला असं वाटतं की narendra मोदींना नीट काहीतरी देशकार्य करता यावं म्हणून बाकीचे देश असं वेड्यासारखं करतात की काय. मोइजूला काही कारण नव्हतं भारताला दुखवायचं, पण ते चीनचे मित्र पडले ना. चीननी कदाचित त्याला पिन मारली असेल किंवा त्याच्याच नसलेल्या अकलेतनं हा तारा उपजला असेल की आपण भारतावरती कुरधोडी करू शकतो. आणि आता बघा काय झालं ते. लवकरच तुम्ही बघाल हा मोइजूचा पायोतार होणं आता जवळजवळ निश्चित आहे. थोड्याच दिवसात तुम्हाला दिसेल की तिथे सत्तापालट झालेला आहे. पुन्हा भारत मित्र प्रेसिडेंट तिथे जागेवरती येतील आणि maldives हा परत मैत्रीच्या याच्यात भारताच्या मैत्रीच्या संपर्कात येईल आणि पहिल्यासारखा मास त्यांचा आता पूर्णपणे गेलेला असेल. निमूटपणे पायाशी बसायचं आणि सांगेल ते ऐकायचं, देईल ते खायचं आणि गुपचूप हाजी हाजी करायची. या परिस्थितीत त्याला केवळ एका फोटोशूटनी पंतप्रधान narendra मोदींनी आणून सोडलेलं आहे. हे एक अत्यंत ज्वलंत उदाहरण आहे की बुद्धिमत्ता वापरून देशाचा विकास आणि शत्रूचा विनाश कसा घडवता येतो ते आपल्यापुढे मांडावं म्हणून हा व्हिडिओ केला. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण निश्चित आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जर अजून दाबलं नसलं तर कृपया दाबा, म्हणजे आमचे नवीन नवीन व्हिडिओ झाले की तत्क्षणी आपल्याकडे त्याची बातमी पोचेल. नमस्कार आणि धन्यवाद.